Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता हे जे आहेत ते वावरात गेलेले आहेत आणि सकाळीच गेलेले आहेत ते. आता मी जाणार आहे, तर मला मी आता अगोदर स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करून मग शिदोरी घेऊनच आता वावरात जाते, कारण मग नंतर अजून मग उशीर होईन आणि पावसाचं काही वातावरण काही सांगता नाही येत, पाऊस येणार. फक्त 2 दिवस उघाड दिली मस्त, पण आता पाऊस येणार का काही माहीत नाही. फक्त वातावरण झालेलं आहे पावसाचं, म्हणून आता पटापट माझे कामं आटपून घेते आणि मी सुद्धा मग त्यांच्यासाठी शिदोरी घेऊन वावरात जाते. आता माझा स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे. आता मी यांचा डब्बा बांधते आणि डब्बा बांधून नंतर मग वावरात जाते, कारण आता 11 वाजत आलेले आहेत, 11 वाजलेले आहेत. मी आज स्वयंपाकात बनवलेलं आहे वरण बनवलं इकडे आणि इकडे बनवले मस्त चुनळ्यांची भाजी बनवलेली आहे. चुनळ्याची भाजी बनवली आहे आणि टाकलेला आहे भात. तर आता हे सर्व मी डब्यात बांधून घेते. याच्यात पोळ्या वगैरे नेते आणि याच्यात भाजी. तसा डबा मी आता बांधून ते आणि नंतर जाते वावरात. चला तर मग डब्बा माझा बांधून झालेला आहे. आता मी पाणी वगैरे भरून घेते. थांब ना अनु, थांब मी घेते, तू पूर्ण सांडून देशील. इकडे अनुची तयार झाली आहे, डब्बा वगैरे पॅक झालेला आहे. तिकडे झोरा पॅक झालेला आहे आमचा. चलतं ना, चल मग वावरात जाऊ.
पहले तो ये घेना.
मम्मी बसले होते ना. तर आता आम्ही वावरात आलो, जेवण घेऊन झाले आणि निंदायला सुरुवात झालेली आहे. बघा हे निंदून राहिले, पण बारीक बारीक पाणी तर चालू झालं हो.
आणि ते
आभाळ आलेला आहे, पाऊस येते का काय माहीत. तर आता थोडंसं आता पाऊस येईपर्यंत निंदू आम्ही. जेवण वगैरे झाले आमचे आणि अनु इकडे बसले. अनु मस्त छत्रीत बसली, ओली झाली तर. अनु इकडे बघ, अनु पाऊस येते, <laughs> पाऊस येते आता. जेवण झाले आणि निंदायला सुरुवात केलेली आहे. जेवताना तर काही मी व्हिडिओ काढला नाही. आत्यासुद्धा होत्या, आत्या सकाळी आल्या होत्या, आता त्या वापस गेल्या घरी, कारण नळाचं पाणी येणार आहे बहुतेक, म्हणून घरी गेल्या. आणि आता आम्ही हे निंदणार आहोत. आणि अनु इकडे मस्त बसलेली आहे. हवा सुटली, तिकडून पाणी झालं सुरुवात. अनु चल, तुम्ही चलता घरी मग? चल ना, पाणी ओले होसन ना. अनु चला.
तर आता आम्ही इकडे निंदून राहिलो होतो, पण निंदता निंदताच पाणी सुरुवात झाली आणि हवा सुद्धा खूप सुटली. तर आता मग इथं छत्री घेऊन बसलेलो. <laughs> अनु, पाऊस आला काय?
हा.
हवा सुटलेली आहे आणि पाऊस येऊन राहिलेला आहे बारीक बारीक. पाऊस बंद झाला की मग खूप. अनु, तू ओली नाही झाली?
मम्मा, मला अशी फ्रॉक आणता का?
हो, तू ओली नाही झाली?
नाही.
<laughs>
पण मला नाही होत.
जोरात पाऊस आला. काय आपण ओलं झालं असतो अनु वावरात.
पप्पा,